संपूर्ण मुंबईमध्ये दहा पेक्षा जास्त आउटलेट असलेलं मिस्टर प्रांजी हे आउटलेट आता आपल्या बदलापूरमध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज उद्घाटनानिमित्त एकशे वीस रुपयामध्ये कुठलाही मेनू जो आहे तो तुम्हाला इथे मिळणार आहे. मिस्टर प्राजी असं जे आहे हा ब्रँड आहे, सुप्रसिद्ध फूड ब्रँड जो आहे आता आपल्या बदलापूर शहरामध्ये ओपनिंग होत आहे.
आपल्याच जाऊ दे.
बदलापूरच्या लाडक्या आणि डॅशिंग
नमिता.
बदलापूरच्या लाडक्या आणि डॅशिंग उपनगराध्यक्षा प्रियंकाताई आशिष दामले यांच्या शुभ हस्ते जे आहे आता उद्घाटन सोहळा हा पार पडतो आहे आणि फक्त एकशे वीस रुपयांमध्ये तुम्हाला कुठलाही मेनू जो आहे आज या ठिकाणी मिळणार आहे.
अर्थात आपण बघत असाल तर सोया चाप प्रेमी असाल तर तुमच्यासाठी
तर तुम्ही लवकरात लवकर यायचं आहे आणि व्हिजिट करायचं आहे. तब्बल दहा पेक्षा जास्त जे आहे आउटलेट आपल्याला संपूर्ण मुंबईमध्ये बघायला मिळतात. सर्वात महत्वाचं म्हणजे सोया चाप जो आहे तो सुद्धा तुम्हाला इथे आज मिळतो आहे.
या उद्घाटनाप्रसंगी आणि अनेकांच्या ऑफर
तर आपण बघत आहात ऑफर जे आहेत तुम्हाला आज इथे बघायला मिळणार आहे. कुठलाही मेनू घ्या फक्त एकशे वीस रुपयांमध्ये. आता उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडतो आहे. बदलापूरच्या लाडक्या उपनगराध्यक्षा प्रियंकाताई आशिष दामले यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा जो आहे तो आता पार पडताना आपल्याला बघायला मिळतो आहे. आणि उद्घाटनानिमित्त तुम्हाला मिळणार आहे फक्त एकशे वीस रुपयामध्ये कुठलाही मेनू. मिस्टर प्रांजी हे जे नाव आहे ते फूड इंडस्ट्रीमधलं सर्वात सुप्रसिद्ध फूड ब्रँड आहे आणि त्याचेच जे आहे सोया चॉप चाप जो आहे तो सुद्धा तुम्हाला एकशे वीस रुपयांमध्ये मिळणार आहे. बाहेर जी गर्दी काही आपण बघतायत ते सर्व काही खवय्यांची गर्दी झाली आहे. बदलापूर पश्चिम बदलापूर पश्चिम डायरे चौक याच ठिकाणी जे आहे याचा उद्घाटन सोहळा पार पडतोय. बदलापूर पूर्वला आपण बघितलं. हा दादा पुढे या. बदलापूर पश्चिमला जे आहे ब्रांच जी आपल्याला बघायला मिळते आहे. अश्विनी कोंडेकर आणि योगेश कापुरे यांच्याच प्राची मिस्टर प्राची या फूड आउटलेटचा, दादा पुढे या ना, नाही या ना, यांच्या फूड आउटलेटचा शुभारंभ जो आहे सध्या होतोय. बदलापूरच्या लाडक्या उपनगराध्यक्षा प्रियंकाताई आशिष दामले यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडतो आहे.
आणि आपण उद्घाटन सोहळा पार या ठिकाणी पडणार आहे.
अश्विनी कोंडकेकर आणि योगेश कापुरे यांची.
उपनगराध्यक्ष प्रियंकाजी दामले यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडतोय.
बोला गणपती बाप्पा मोरया
त्याला
मोरया. तर याच ऑफर तुम्हाला जे आहेत वन ट्वेंटी रुपीज मध्ये कुठलाही मेनू जो आहे तो बघायला मिळणार आहे.
उद्घाटन सोहळा पार पडतोय. मला सांगा, खाण्यासाठी विविध पर्वणी
त्याला पण बाहेर लोकेशन.
आपण सर्वात पहिले लोकेशन जी आहे ती घेणार आहोत. तुम्ही यायचं तर कसं यायचं ते लोकेशन आपण बघूया आता. बदलापूर पश्चिम परिसरात जर तुम्ही राहत असाल तर ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी असणार आहे आणि तुम्हाला यायचं आहे ते म्हणजे बदलापूर पश्चिम परिसरामध्ये. हा आहे आपला डायरे चौक, याच ठिकाणी आहे आपली बैलगाडी जोडी जी इथली लोकेशन आहे आणि तिथेच तुम्हाला यायचं आहे. तिथे तुम्हाला मिळणार आहे मिस्टर Praji हे शॉप, जे आता नवीन जे आहे नुकताच उद्घाटन सोहळा पार पडतो आहे. फक्त एकशे वीस रुपयामध्ये कुठलाही मेनू इथे मिळतो आहे आणि त्याचमुळे प्रचंड खवय्यांची गर्दी जी आहे ती आपल्याला इथे बघायला मिळते. इथला प्रसिद्ध मेनू म्हणजे सोया चाप, तो सुद्धा तुम्हाला आज फक्त एकशे वीस रुपयांमध्ये मिळतो आहे. म्हटल्यावरती अजून काय पाहिजे? तर खवय्यांनी लवकरात लवकर यायचंय, गर्दी करायची आहे. आज काय स्पेशल काय ट्राय करणार आहात?
बघूया आता काय.
इथले डिशेस आवडतात?
ईस्टला जायचो आम्ही, आता इथे झालंय मग इथेच राहतो मी समोर.
तर सर्वच खवय्ये जे आहेत ते आज हॅपी आहेत की आपण जर बघत असाल तर पूर्व परिसरात जे आहे जे लोक राहतात ते सुद्धा खवय्ये आज बदलापूर वेस्टला आनंद घेण्यासाठी येत आहेत आणि फक्त एकशे वीस रुपयामध्ये तुम्हाला काहीही कुठलाही मेनू मिळतोय म्हटल्यावरती गर्दी तर होणारच. आज आणि उद्या दोनच दिवस या ऑफर आहेत म्हणून तुम्हाला लवकरात लवकर यायचं आहे. आणि यांची स्पेशालिटी जर आपण बघत असाल या ठिकाणी तर हा जो ब्रँड आहे बदलापूर मध्ये ओपन झालेला आहे आणि त्याचमुळे सर्वांचा फेवरेट फूड आउटलेट आहे. गर्दी जी आहे ती आपल्याला बघायला मिळते आहे. गरमागरम जे आहे सोया चाप असू द्या, व्हेज असू द्या, नॉनव्हेज असू द्या, सर्व काही आज जे आपल्याला इथे बघायला मिळतंय. तर तुम्ही पण येऊ शकतात आणि आनंद जो आहे तुम्हालाही घ्यायचा आहे. आता आपण बघत आहात बदलापूरच्या लाडक्या उपनगराध्यक्षा प्रियंकाताई आशिष दामले यांचा सत्कार जो आहे तो या ठिकाणी केला जातो आहे. अश्विनीताई आपल्यासोबत असणार आहे, अमित सर आहेत, योगेश सर आहेत, सर्वांशीच आपण संवाद जे आहे ते साधणार आहोत. मॅडमशी आपण संवाद साधूया. तर प्रियंकाताई आशिष दामले आपल्या सोबत असणार आहे. मॅडम काय सांगाल, तुमच्याच शुभ हस्ते जे आहे आज या ठिकाणी शुभारंभ पार पडतो आहे. खूप मोठा ब्रँड आहे फूड इंडस्ट्री मधला, बदलापूर शहरात आलाय, कशा शुभेच्छा देणार?
खरं तर प्राचीचे आउट प्राचीचे जे फूड आहेत, फूड आयटम व्हरायटी पण भरपूर आहे आणि मी स्वतः खूप फॅन आहे प्राचीची ऍक्च्युली. <laughs> त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला की इकडचं जे आउटलेट आहे त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं आणि ह्या एका फॅमिलीने, कोंडेकर फॅमिलीने मिळून हे सगळं जॉईंटली, मला वाटतं सगळ्या बहिणींनी, कापुरे कापुरे फॅमिली, या बहिणींनी मिळून हे आउटलेट सुरू केलेलं आहे. त्यांना मी खूप शुभेच्छा देईन आणि अं, खरंच त्यांना ऑल the best. आणि सगळ्याच बदलापूरकरांना मी आवाहन करीन की नक्की इकडे येऊन एकदा टेस्ट करा, कारण अं, खरंच खूप छान फूड असतं.
तुम्हाला कुठला मेनू आवडतो इथला सर्वात जास्त?
मी जो वारंवार इकडून अं, सोयाचे जे चाप असतात ते मी प्राचीच्या आउटलेटमधून बऱ्याचदा मागवत असते. तर माझं स्वतःचं फेवरेट आहे मलाई सोया चाप. सो
लवकरच येणार मग तुम्ही पण परत फॅमिली सोबत.
मी तर तसंही मागवून खाते, पण मला अंबरनाथ वरून मागवावं लागतं.
आता इथून जवळून मागवा.
आता इकडून जवळून मागवलं जाईल.
मॅडमसाठी लगेच डिलिव्हरी देऊ आम्ही.
आज तुम्हाला कसं वाटतंय, मॅडमच्या शुभ हस्ते उद्घाटन झालंय, काय बोलाल?
आणि खूपच अं, छान वाटतंय.
उद्घाटनानिमित्त खूप अशा ऑफर देखील ठेवलेल्या आहेत.
ऑफर पण बऱ्याच ठेवल्या आहेत आपण. दोन दिवसासाठी ऑफर ठेवलाय, सतरा अठरा तारखेसाठी. आपल्याकडे सगळं काही आहे. नॉनव्हेज मध्ये व्हेज देतोय आपण. अं, म्हणजे व्हेज खाऊन बघा एकदा, मी तर म्हणेन नॉनव्हेज विसरून जाल.
अ, एकच प्रश्न वारंवार येतोय, बदलापूर ईस्ट वरून सुद्धा वेस्टला गर्दी झालेली आहे आज, काय बोलाल?
काही बोलूच शकत नाही, कारण तेवढे ऍक्सेप्टेड.
सर आहेत आमचे.
छान, सरांशी बोलूया आपण.
आमच्या फ्रँचायझीचे जे मेन ओनर आहेत सौरभ.
अ, प्राचीच्या आपण ब्रांच बघत असाल, ऑल ओव्हर मुंबईमध्ये खूप ब्रांचेस आहेत आणि त्याचेच अ, ज्यांची फ्रँचायझी आहे ते ओनर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्यासोबत बोलूया. खूप खूप धन्यवाद तुम्हाला आणि तुमचा लोकप्रिय ब्रँडची गर्दी तुम्ही बघू शकता, कसं वाटतंय?
तेच आम्ही कसं मोस्टली आम्ही काय प्रमोट करतोय की जे तुम्ही नॉनव्हेज खातात आहे, नॉनव्हेज पासून तुम्ही व्हेजमध्ये पण चव भेटणार, म्हणजे जे टेस्ट वगैरे आहे. मा- माणसं नॉनव्हेज कशाला खातात की टेस्ट नाही व्हेजमध्ये. आता पनीर गेल्यावर सोया चाप आल्यावर सर्व भेटू शकतो, म्हणजे व्हेज चिकन बोला नाही तरी तुम्ही व्हेज मटन बोला, सर्व काही तुम्हाला भेटणार याच्यात. आता तरी इकडे स्टार्टरची ब्रँड चालू झाली आहे, धीरे धीरे त्याच्यात ग्रेव्ही वगैरे येणार, तर veg butter chicken, veg black mutton सर्व काय भेटणार. Thank you.
Thank you. Offer जे आहेत त्या बऱ्याच आहेत आज आपल्याला बघायला मिळेल. शुभारंभ जो आहे तो झालेला आहे आणि फक्त एकशे वीस रुपयांमध्ये तुम्हाला बरंच काही इथे बघायला मिळतं आहे. आपले फॅमिली मेंबर्स जे आहेत त्यांच्या हस्ते आता इथे स्वागत जे आहे प्रियंका मॅडमचे केले जात आहे. आज आणि उद्या अशा दोन दिवस या ऑफर जे आहेत ते असणार आहेत. भेटूया.
पाच मिनिटं.
आपण काही फीडबॅक घेणार आहोत या ठिकाणी, फीडबॅक घेऊया आपण. हॅपी कस्टमर आहे आणि अ, मी मोस्टली तुम्हाला एक माझ्या साईडनी सांगते की आम्ही खूप वेळ झाला आलेलो आहोत, तर हे जे कस्टमर आहेत, ग्राहक आहेत, ते किती वेळपासून थांबलेत, कारण अ, त्यांचं प्रेम आहे शेवटी प्राची, मिस्टर प्राचीवर. अ, काय बोलाल?
फर्स्ट ऑफ ऑल आम्ही थांबलो आणि जे आमचं वेट केलंय त्याचं वर्थ it निघाले पूर्ण. म्हणजे टेस्ट आहे ती फुल फुल खूप चांगली आहे अशी. आणि आम्ही आता तरी पहाडी रोल ट्राय केला आणि एक पनीरचा चाप ट्राय केला. दोघांची टेस्ट आणि जे मॅरिनेट करून त्यांनी जे बनवले आहेत रोल, खूप स्पायसी आणि टेस्ट वर्थ it आहे.
काय ऑर्डर दिली?
ऑर्डर आता रोल अजून मोमोज पण ऑर्डर केले.
मोमोज पण ट्राय केले आणि
हा टेबल किती वेळ झाला तुम्ही रिझर्व केलाय? आता काय उ- इथं थांबणार आहात?
ऍक्च्युली फर्स्ट म्हणजे गर्दी जास्त होती त्यामुळे आणि बाहेर पार्सलला पण जास्त लाईन होती, त्यामुळे आमचा वेट करणाऱ्याला मीन्स फर्स्ट डे आणि सर्व काही व्हायलाच हवं.
परत येणार आहात?
हा.
शुअर शुअर
कसं वाटलं?
मस्त मस्त, स्पायसेस वगैरे मस्त स्पायसी होतं सर्व.
फेवरेट डिश कुठली आहे?
आता जे खाल्लं तेच पेरी पेरी चाप.
आणि अं, आज ऑफर पण आवडली?
हा राईट, आज ऑफर होते. आम्ही तर फर्स्ट ट्राय करायला आलेलो इथे आणि कसं आहे, काय टेस्ट आहे वगैरे. आता बघूया, नेक्स्ट टाइम आम्ही जरूर येऊ.
धन्यवाद. तर अ, खवय्यांसाठी तर खुश खबर आहेच, तुम्ही नक्कीच यायचंय, सर्वांनीच व्हिजिट जे आहे ते करायचं आहेच या ठिकाणी, कारण खूप सुंदर सुंदर ऑफर तर आपण तुम्हाला आधीच सांगितलं की फक्त एकशे वीस रुपयांमध्ये इथे आपल्याला ऑफर मिळत आहेत. आपल्यासोबत अ, जर आपण बघत असाल तर अनेक आपण फीडबॅक सुद्धा घेतलेले आहेत खवय्यांचे आणि अ, सर्वांनाच जे आहे प्रत्येकाच्याच मनात बसलेला हा ब्रँड खरं तर आहे. आपल्यासोबत काही कुटुंबातील मेंबर असणार आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. तुम्हाला कसं वाटतंय आज?
खूप मस्त.
असं वाटलं होतं पहिल्याच दिवशी एवढी गर्दी बघायला मिळेल?
नाही नाही, शक्यच नाही, पण खूप छान.
आज अ, कसं असतं, ज्या वेळेला अ, स्वतः उद्योगामध्ये अ, मालक जे आहेत ते लक्ष देतात, ओनर लक्ष देतात, तर त्यावेळेला खरोखर त्या गोष्टीची किंमत जी आहे ती दोन पटीने वाढते आणि तोच विश्वास जो आहे ग्राहकांचा इथे आपल्याला बघायला मिळतो आहे. मॅडम आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. आज काय ऑर्डर घेतले?
आज आम्ही मलाई पनीर चाप घेतले आहेत, मस्त मलाई मशरूम घेतले आहेत. ते छान.
छान लागतात का?
हो मग छानच लागतात. पण मी इथे फर्स्ट टाइम आले. बरं झालं आपल्या या साईडला नव्हतं, तर ते बरं झालं, सगळ्यांची सोय होईल. आणि आजच तुम्ही बघताय गर्दी किती आहे. आम्ही तर रील बघूनच आलो आहोत.
ते अ, आज गर्दी आहे तरी सुद्धा सर्व येत आहेत इथे आणि अ, आपण बघत आहात की तुम्ही पण येऊ शकता. एकशे वीस रुपयामध्ये काय मिळतं आणि एकशे वीस रुपयामध्ये जर तुम्हाला कुठलाही मेनू मिळत असेल तर अजून काय पाहिजे. स्वागत जे आहे इथे सगळ्याच प्रमुखांचं केलं जात आहे. बदलापूर पश्चिम परिसरात आहोत आपण, डायरे चौक मध्ये इथेच तुम्हाला यायचं आहे आणि इथेच जे आहे तुम्हाला मिस्टर प्राचीचं शोरूम जे आहे ते मिळतंय. रिसेंटली न्यूली लॉन्च झालेला शोरूम जे आहे ते आहे. अनेक मान्यवर आज शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत आणि त्यांचं स्वागत जे आहे ते केलं जात आहे फॅमिली यांच्या तर्फे. योगेश कापुरे आणि अश्विनी कोंडगेकर.
ठीक आहे. मेनूज आपण बघणार आहोत तोपर्यंत कुठले कुठले मेनूज आहेत ते मी तुम्हाला सांगते. बघा, मेनू मध्ये जर तुम्ही बघत असाल तर आजच्या पुरतं फक्त सोया पनीर मिक्स मिक्स मध्ये जे काही आहे ते तुम्हाला परवापासून इथे बघायला मिळेल. त्यानंतर फ्रेंच फ्राईज असू द्या, मोमोज असू द्या, मशरूम असू द्या, सर्व काही मिळणार आहे. आता सध्या सत्कार जो आहे तो होतोय. पण फीडबॅक कसं वाटतंय तेवढं सांगा फक्त, कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय.
बदलापूर ईस्टला जी आहे नवीन शाखा आहे,
न- नवीन शाखा त्यांनी ओपन केले, ते आमचे खास अ, जवळचे आहेत एकदम. अ, त्यांनी ओपन केलं आणि लोकांना अ, चांगले चांगले व्हेज मध्ये व्हरायटी देण्याचा प्रयत्न केला. खूप छान.
ओनर आपल्यासोबत असणार आहे योगेश सर, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
नमस्ते.
सर, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. प्रचंड गर्दी आहे आज, आज तर पहिला दिवस आहे, काय बोलाल बदलापूरकरांना?
काय नाही, रिस्पॉन्स खूप चांगला दिसतोय. अशीच पुढे साथ दिली तर नक्की आपण काहीतरी मोठं करू.
धन्यवाद. हा, पुन्हा एकदा आपण लोकेशन बघत आहोत. ऍड्रेस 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 परत तुम्हाला ऍड्रेस दाखवतो आहे. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये प्रचंड गर्दी आहे, परंतु तरी पण तुम्हाला तुमची सर्व्हिस लवकर मिळणार आहे. बदलापूर पश्चिम डायरे चौक मध्ये किती गर्दी असली तरी तुम्ही लगेच या, सर्व्हिस फास्ट आहे, त्यामुळे फक्त एकशे वीस रुपयामध्ये कुठलाही मेनू तुम्हाला इथे मिळतोय. सोया चाप सर्वात फेमस मेनू आहे इथला, तो सुद्धा तुम्हाला फक्त एकशे वीस रुपयांमध्ये मिळतोय. बदलापूर वेस्ट इथे आहे आपली बैलगाडी जोडी आणि डायरे चौकामध्येच जे आहे मिस्टर प्राची हे फूड आउटलेट ओपन झालेलं आहे. यायचं आहे, व्हिजिट करायचं आहे. नमस्कार. तर कल्पना मॅडम आपल्या सोबत असणार आहेत, ज्या शॉपचे ओनर आहेत त्यांच्या आई आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वस्व श्रेय जे आहेत आईचं आहे त्यांच्या, असं त्यांच्याशी संवाद साधूया. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तुम्हाला कसं वाटतंय?
हो, एकदम छान वाटतंय बघूनच. इतकं म्हणजे आनंद वाटतो ना सगळं मुलांसाठी. आई काय करत त्यांच्याबद्दलच जरा हे वाटतंय.
पण आता उद्योग उद्योग चांगला सुरू केलेला आहे, मोठा ब्रँड आहे.
ते तुम्ही हे उद्योग चांगला चालू होऊ द्या, त्यांना सगळ्यांना आशीर्वाद असू द्या सगळ्यांचे. ते ब्रँड एवढं छान आहे ना या बदलापूरमध्ये. माझ्या मुलीने पहिल्यांदा सुचवलं, आई मम्मा आपण हे ब्रँड ती फ्रँचायसी घेऊन बघूया. तर अं, म्हटलं, बघ, तुला जर जमत असेल याच्यामध्ये तर तू नक्की घे, मी सपोर्ट करते तुला.
आज एवढी गर्दी ब- आज एवढी गर्दी बघून तुम्हाला छान वाटतंय
खूप आनंद होतो, खूप आनंद झाला.
आनंद होतोय.
देव करून असंच पुढे चालू द्या आणि मिस्टर प्राजीचं खूप मोठं नाव होऊ द्या, एवढं. Thank you.
धन्यवाद. अं, तुमच्या प्रतिक्रिया नक्की येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.